नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून एक छानसा नाश्ता, तो म्हणजे तांदळाच्या पिठाचाच कुरकुरे. अगदी ते खरोखरच कुरकुरीतच लागतात, चवीला सुद्धा अगदी खूप छान लागतात, मुलांना अगदी भरपूर आवडेल. आणि अशा प्रकारचा नाश्ता जर तुम्ही करून ठेवला तर एक महिनासुद्धा काहीही होत नाही. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, इथे मी एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलंय. आपण जी नॉर्मल जी आपली किचनची वाटी असते तीच घ्यायची. 1.5 वाटी घेतले तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाव वाटी असं बेसन. आता हे बेसन आणि तांदळाचं पीठ अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करायचे, कारण का बऱ्याच वेळा बेसनमध्ये अगदी गुठळ्या राहतात, जे तुम्ही कधी कधी गाठी म्हणतात बरेच जण, तर ते राहतात, तर ते अगदी व्यवस्थित काही राहता कामा नये म्हणून चांगलं अगदी मिक्स करून आपण अगोदर घेणार आहोत. पण झालेलं आहे तर आपण काय करायचं, इथे कढईमध्ये मी घेतले एक चमचा असं तूप. साजूक तूप घालायचं, तर त्याच्यामध्ये गरम झालं की लगेच घालायचे जिरं, अर्धा चमचा असं जिरं घालायचं आणि अर्धा चमचाच घालायचे आपल्याला इथे ओवा. ओवा घातला की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे काळे तीळ. काळे तीळ नसेल तर तुमच्याकडे जर कांद्याच्या बिया पण अशा प्रकारच्या मिळतात तेही असेल तरी तेही घेऊ शकता. त्याचबरोबर इथे घ्यायचं आपण, इथे मी मेथी घेतली, कसुरी मेथी घालायची आणि त्याचबरोबर थोडासा हिंग आणि चवीपुरतं घालणार आहोत मीठ. आता हे सगळं झालं, ही सगळी फोडणी थोडीशी अगोदर मिक्स करून घ्यायची तुपामध्ये आणि घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे पाणी. पाणी इथे मी घातल्या अगोदर 1 वाटी घालायचे आपल्याला पाणी आणि हे पाणी चांगलं आपल्याला चांगलं शिजू द्यायचं. म्हणजे पाणी चांगलं अगदी उकळलं गेलं की लगेच आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये आपण जे पीठ करून मिक्स करून ठेवले ना ते पीठ सगळं याच्यामध्ये घालायचं आहे. आता यावेळी मात्र गॅस तुम्हाला मंद करायची, कारण का पटकन जास्त गॅस कढईला लागेल. मंद करून चांगलं पीठ या पाण्याबरोबर अगोदर एक जीव व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपलं जे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स झालं तर काय करायचं, असं केल्यानंतर ना गॅस बंद करायची. जे काही पीठ अगदी आपल्या पळीला किंवा तुम्ही जे काही घेता त्याला लागलेलं असतं ते सगळं आपण काढून घ्यायचं आणि नंतर त्याला आपण झाकून ठेवायचं. आता हे सगळं झालेलं आहे तर बाकीचं सगळं चमचा लागले मी काढणार आहे आणि नंतर आपण झाकून ठेवायचं आहे. आपल्याला झाकून फक्त 10 मिनिटं ठेवायचं आहे. आता हे आपलं 10 मिनिटं झाले ते सगळं पीठ आपण काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट असतानाच त्या पिठाला आपण चांगलं असं मळून घ्यायचं आहे. अगोदर काही आपल्याला इथे करायचं नाही, पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त आपण त्याला व्यवस्थित चांगलं अगदी मळून घ्यायचं. जितकं होईल ना तितकं अगदी चांगलं मळा, गरम गरम करू नका, थोडंसं त्याला कोमट होऊ द्या, नंतर हाताने आपल्याला चांगलं मळता येईल. आणि इथे बघा छान असं झालेलं आहे आपलं कोमट, तर आता व्यवस्थित दाबून दाबून त्याला अगदी चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी सिंपल रेसिपी आहे, पटकन सुद्धा बनते आणि खायला तुम्ही कधी कोणत्याही संध्याकाळच्या वेळी जर मुलांना अशा प्रकारे करून दिलं ना, मुलं खरोखरच आवडीने खातील. तुम्ही त्यांना त्या प्रकारचे बनवून ठेवायचं. टिफिनमध्ये त्यांच्या शॉर्ट टिफिनसुद्धा असतं, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला करून देऊ शकता. एखाद्या संध्याकाळच्या वेळी आपल्यालाही खावंसं वाटतं, त्यावेळी आपण बनवू शकतो. तर बघा बोलता बोलता आपलं हे पीठ छान असं आपलं अगदी चांगलं अगदी जवळ आलेलं आहे. इथे पाणी वगैरे आपण लावलेलं नाही आणि पाणी लावायचं सुद्धा नाही. पीठ आपलं अशा प्रकारे झालं की अशाच प्रकारे दाबून व्यवस्थित करून घ्यायचे आणि नंतर काय करायचं, एखादा गोळा काढायचा. अशा प्रकारे गोळा घ्यायचा आणि जास्त मोठा नाही, मीडियम असा गोळा घ्यायचा, चांगला असा दाबून वगैरे घ्यायचा आणि दाबून घेतल्यानंतर त्याला हातावरतीच अशा प्रकारे त्याला अगदी ज्याप्रमाणे अगोदर एखादी लाटी बनवतो ना त्याचप्रमाणे हातानेच तुम्ही अशा प्रकारे करून घ्यायचं दाबून दाबून. जर तुम्हाला अशा प्रकारे जमत नसेल तर काय करायचं, पोळपाट लाटणी घ्यायची आणि एखादा गोळा व्यवस्थित बनवायचा आणि त्याला जरासं लाटायचं, पण जाडसरच लाटायचं, बिलकुल पातळ करायचं नाही. ज्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवलं याचप्रमाणे फक्त ठेवायचे आणि याच्यामध्ये अगदी गोलाकार असं येणार नाहीये. जरी ते बाजूला फाटलेलं असलं तरी काही हरकत नाही, रेसिपी मात्र आपली चांगलीच बनणार आहे. आता या प्रकारे बघा मी हातानेच करून घेतले, तुम्हाला दाखवते. इथे मी ना चॉपिंग बोर्ड घेतलंय, त्याच्यावरती जरासं असं फक्त लाटणी असं लाटून घ्यायचं. जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता. आता या बाजूला कडा असतात त्याला आपण व्यवस्थितरित्या दाबून अशा व्यवस्थित एकासारख्या करून घ्यायच्या, म्हणजे त्याला गोलाकार सुद्धा येईल. का काही ह्याच्यामध्ये पाणी आपण लावत नाही, म्हणजे ह्या कडा थोड्याशा फुटलेल्या असतात तर त्या आपणच स्वतः जरासं करून घ्यायचं. आता हे झालं की मी काय केलं, इथे ना किचनची माझी जी कातर आहे त्याच्याने आपण कापून घ्यायचे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने सुद्धा कापून शकतात, फक्त याची जाडी ज्याप्रमाणे मी ठेवली त्याचप्रमाणे ठेवायचे, अगदी पातळ करायचे नाही. आणि ज्याप्रमाणे हा आपण पुरीसारखा जे लाटून घेतले किंवा हाताने केले तर याचप्रमाणे करायचे. आता याचप्रमाणे आपण सगळा काही अशाच प्रकारे करून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे सगळं आपण कापून घेतलं. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच लांबीवरती तुम्ही ठेवू शकता, पण मी काय केले त्याचे ना मी 2 तुकडे केले, म्हणजे आणखीन जरा तळायलाही आपल्याला सोपं जाईल, लांब ठेवलं तरी हरकत नाही. आणि अशाच प्रकारे जे बाकीचं पीठ आहे ना ते सगळं काही मी अगोदर करून घेणार आहे. करून घेतलेलं असेल ते आपल्याला पटकन तळायला अगदी सोपं जातं, म्हणून अशाच प्रकारे अगोदर आपण करून घ्यायचं आहे. आता हे पहा सगळे अगदी मी अशाच प्रकारे करून घेतले, मी जास्त लांब ठेवलेलेच नाही, त्याचे 2 तुकडे केलेले आहेत. आणि गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल चांगलं अगदी मस्त असं कडकडीत गरम करायचं आणि एक एक करून त्याला चांगल्या जितकं मावेल तितकं त्या तेलामध्ये आपण सोडायचं. आणि 2 मिनटं पटकन, पुन्हा मी सांगते कधी आपण करतो तेव्हा पटकन गॅसला आपण झारा लावायचं नाही, 2 सेकंद फक्त थांबायचं आणि नंतर त्याला उलट वगैरे करायचं. अगोदर जास्त असं टाकलेलं नाही, जर जितकं तुम्हाला वाटत असेल तर अगोदर टाकू शकता, पण मी अगोदर थोडेच टाकलेले आहे, कारण का थोडे टाकले की म्हणजे ते तळूनही छान निघतात आणि अगदी तुम्हाला हवं असेल ना तर जास्त त्याला थोडंसं लालसर करायचं. मी जरा अगोदरच काढलेले आहेत पण नंतर ते चांगले लालसर असे होतात. आता याचप्रमाणे आपण सगळे काही बाकीचे सुद्धा करून घेणार आहोत.
दुसरी जी बॅच होती ती सुद्धा मी अशाच प्रकारे अशा प्रकारे त्यात सोडायचं. अगदी छान लागतात, तुम्ही एकदा करून सुद्धा बघायचे. फक्त काही आपल्याला जास्त साहित्यही लागत नाही. तांदळाच्या पिठाने आणि बेसनने अगदी एवढी छान रेसिपी बनते. खायला सुद्धा मुलांना अगदी मस्त कुरकुरीत लागणार आहे. तर पहा सगळं काही मध्ये या चाळणीमध्ये काढलेले आहे. अशा प्रकारे काढल्यामुळे तेलसुद्धा अगदी जितकं एक्स्ट्रा तेल असतं ते सुद्धा निघून जातं, पण याच्यामध्ये जास्त तेल राहतही नाही. अगदी चांगले लागतात. चला तुम्हाला मी काढताना तुम्हाला आवाजही येत असेल बघा, टाकल्यावरती कळत असेल किती मस्त असा कुरकुरीत असा आवाज येते आणि तुम्हाला तोडूनही दाखवते बघा किती मस्त असे झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करा, कॉमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा. आणि आपण पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपीबरोबर.